माजी खासदार संजय दिना पाटील यांनी मुलुंडमधून रणशिंग फुंकले.
जे राक्षस आणलाय आमच्या डोक्यावरती मुलुंडच्या, मुलुंड आहे म्हणून मुलुंडबद्दल बोलतोय. तो राक्षस अगोदर काही झालं तरी तो सर्वात प्रथम तो राक्षसाला इथून हाकलून काढणार आहे, त्यांचा नाश करणार आहे. सुरुवात तिथून होणार आहे. ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटी, जे ट्रॅफिक होतं एवढं, जे एवढे घरं बनतात आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, पाणी तेवढंच आहे, लाईट तेवढीच आहे, रस्ते तेवढेच आहे, घरं बनत चाललेत, लोक वाढत चाललेत, गाड्या वाढत चालल्यात. त्यांचं सर्व प्रथम इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं झालं पाहिजे. दुसरे जे डम्पिंग ग्राउंड बंद झालेलं आहे, तर तिथूनही अजून जो टॉक्सिक वेस्ट आहे त्याच्यामुळे जो प्रक्रिया केली पाहिजे ती केलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे जो वास येतो त्याच्यामुळे सर्व नागरिकांना जो त्रास होतो आणि आजारपण जे वाढत आहे त्याच्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करणार आहे. दुसरं विभागाचं पूर्ण जिल्ह्याचं बोललं तरी जो डम्पिंग ग्राउंड आहे ते मुलुंडपासून सुरू होत आहे. मुलुंडला जरी बंद झाला असेल तरी भांडूप, कांजूर, विक्रोळी, घाटकोपर, शिवाजीनगर, गोवंडीपर्यंत चाललंय आणि लोकांचे आजार एवढे वाढलेले आहेत आणि एवढा त्रास होत आहे. सर्वात प्रथम जे डम्पिंग ग्राउंड आहे ते मुंबई बाहेर हकलायचं काम करणार आहे. कचरा एवढा होतोय, कचरा कुठेतरी गेला पाहिजे, पण तो आता या विभागात नको, माझ्या लोकांना त्रास नको का मुंबईतल्या लोकांना त्रास नको, तो बाहेर जाऊ दे.
मराठी विरुद्ध गुजराती असा कुठेतरी वाद.
असं काही नाही. आता आदित्य साहेबांनी सांगितलं, आम्ही कुठल्याही जाती धर्माच्या कुठल्याही कोणाच्या विरुद्ध नाही आहे. मराठी आहोत त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण आम्ही कुठल्या जाती धर्माच्या विरुद्ध नाही आहे. जे आमचे नोकऱ्या दुसऱ्या गुजरातला चालल्या आहेत, जे आमचं कामधंदे चाललेत गुजरातला, सर्व इथून गुजरातला घेऊन चाललेत, मालमलिजा सर्व घेऊन चाललेत, ते होऊन देणार नाही. मराठी माणसाला, महाराष्ट्राच्या माणसाला, मराठी माणूस म्हणजे महाराष्ट्रातला राहणारा सर्व नागरिक हा मराठी आहे. त्या मराठी माणसावर अन्याय होऊन देणार नाही, इथले कामधंदे जाऊन देणार नाही आणि जनता आता यांना माफ करणार नाही आणि यांच्या खोट्या थापांना आता बळी पडणार नाही.
भांडुप कार्यक्रम होता, त्याच्या बाजूला काही अंतरावर भाजपने देखील त्याला प्रत्युत्तर देऊन मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे.
प्रतिउत्तर नाही, त्यांचा पूर्वनियोजित कार्यक्रम होता. त्यांचा जे वर्धापन दिन का काय कुठला तरी दिन आहे त्यांचा, तर त्यामुळे त्यांनी तो कार्यक्रम ठेवला होता. प्रतिउत्तर म्हणून काय असं ठेवलेलं नव्हतं. त्यांचा सर्व आता इलेक्शन आहे आणि सर्वांना आपले आपले कार्यक्रम तर होणारच आहे, सर्व पक्षाचे होणारच आहे. जवळ त्यांचा आता तो व्हेन्यू तिकडे आहे, चांगली जागा आहे तिकडे ठेवायला म्हणून त्यांनी ठेवलेला. आणि आम्हाला प्रतिउत्तर देईल, शिवसेनेला कोण प्रतिउत्तर देईल एवढी कुठल्या पक्षात का कोणात हिंमत नाही आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.